नारायणा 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 नारायणा. जोडले वैकुंठीचा राणा, देवा तुझ्याशी बंध जोडले. खांब पाहुनी असुर तो वदला, देव आत आहे का? लात मारुनी पाहे पशु तो नारायण आहे का? मारिता खांब तो फुटला, लात मारिता खांब. अर्ध नर अन अर्ध पशु तो narsinh प्रगटला. मांडीवर घेऊन तयाने राक्षस हो पाडिला. कृष्ण तोच अन तोच विठोबा, कृष्ण तोच अन तोच विठोबा पंढरी.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत, तळेबाजार येथे होणारा एक आई भगवती कला दिंडी मंडळ तोरसोळे यांचं एक छोटंसं दिंडी भजन आहे. त्यामध्ये आपण एक छोटासा एक पार्ट घेतला आहे, तो म्हणजे harnyakashap ह्या भक्त प्रल्हादला छळत असतो. छळ करता करता भगवान विष्णूंनी narsinh अवतार घेतला आणि तो पण खांबातून प्रकट होऊन तो आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आणि तो कसा विषय तोही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असतात नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनवर नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. चला थेट व्हिडिओ सुरुवात करूया.
तुझ्याशी बंध जोडले देवा, तुझ्याशी बंध जोडले वैकुंठीचा राणा. देवा तुझ्याशी बंध जोडले वैकुंठीचा राणा. प्रल्हादाचा छळ मांडिला धावा नारायणा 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 नारायणा.
देवा तुझ्याशी बंद जोडले, देवा तुझ्याशी बंद जोडले वैकुंठीचा राणा. देवा तुझ्याशी बंद जोडले वैकुंठीचा राणा. प्रल्हादाचा छळ मांडिला धावा नारायणा. हो सांग तुझा तो ईश्वर कोठे, राक्षस तो ललकारी. प्रल्हादाने मंत्र जपिला नारायण श्रीहरी. सांग तुझा तो ईश्वर कोठे, राक्षस तो ललकारी.
इकडे या ना.
प्रल्हादाने मंत्र जपिला नारायण श्रीहरी. तळी स्थळी अनुरेणू धावा नारायणा. नारायणा. खांब पाहुनी असुरत वदला देव आत आहे का? लात मारुनी पाहे पशु तो नारायण आहे का? मारिता खांब तो फुटला, लात मारिता खांब तो फुटला, झाली त्याची दैना. प्रिय भक्तांची आली करुणा, पहा नारायणा. हो नारायणा. हो अर्ध नर अन अर्ध पशु तो narsinh प्रगटला. मांडीवर घेऊन तयाने राक्षस हो पाडिला. कृष्ण तोच अन तोच विठोबा, कृष्ण तोच अन तोच विठोबा, पंढरीचा राणा. प्रल्हादा पाहतारिले narsinh नारायणा. हो नारायणा. हा
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही परंपरा म्हणजे जी काही पुरातन असलेले परंपराचे दिंडी प्रयोग असतात ते तुमच्यावर पोचवण्याचा प्रयत्न करत असतो आम्ही. आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा नाविन्यपूर्ण आणि परंपरा असलेले तुमच्यापर्यंत व्हिडिओ आम्ही पोचवत राहू. चला भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये.